आज संडे असल्यामुळे गेलेलो तुळशीबाग येथे, कारण तिथून थोडीशी शॉपिंग करायची होती म्हणून. तिथे इयरिंगचं कलेक्शन खूप छान आलं आहे, तुम्ही एकदा चेक करा. हे बँगल्सचं कलेक्शन होतं, तिथे सेल लागलेला हंड्रेड रुपीजचा. ज्ञानून तिथून खूप शॉपिंग केली. मीही बँगल्स पाहिले माझ्यासाठी, पण मला नाही आवडले, सो मी नाही घेतले, कारण माझे साईजच अवेलेबल नव्हते तिथे. तिथे खूप छान फेस्टिव्ह पार्टीवेअर असे बँगल्स अवेलेबल होते, तुम्ही एकदा ना नक्की ट्राय करा. नंतरनी आम्ही पोहोचलो छोटे कानातले घ्यायला. तिथून छोटे कानातले घेतले. नंतर ज्ञानूसाठी बॅग घेतली, तिच्यासाठी बँगल्स घेतले, तिला फार आवडतात असे काचेचे बँगल्स. नंतरनी टॉप घेतले, शॉर्ट कुर्तीज ऑफिससाठी. आणि घरी आली आणि मटर पनीरची भाजी बनवली. तर कोणाकोणाला मटर पनीर आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. हे ज्ञानूचं शॉपिंग आजचं. तिला फार नेलपेंट आवडतात. हे मी माझ्या स्वतःसाठी घेतलेलं काजल, हे मी यूज करते काजल. हे ज्ञानूची मी कानातले यूज कर बघत होते. हे तिने बोलली माझंही सिनेमॅटिक घे एक, तुझं घेतलं आहे तसं. <laughs> सो तिचं सिनेमॅटिक shoot दाखवत आहे. ती बो तिला फार आवडतं असं नटायला. हे तिने कानातले घेतले आज. ती बोलली माझे सर्व कानातले दाखव हां व्हिडिओमध्ये. सो तिचं दाखवणं चालू आहे. ही मांजर आमच्या कपाटमध्ये जाऊन बसलेली. आम्ही कपडे ठेवत होतो तेव्हा आम्हाला ती दिसली. ती उठतच नव्हती आम्ही गेलो तरी. नंतरनी माझा हात सुजल्यामुळं दादा मला लावून देत होता हे आंबे हळद. मला फार चटका बसला त्याचा. नंतरनी त्यांनी पट्टी बांधून दिली. म्हणूनच म्हणतात भाऊ असावा. नंतर आमची पिल्लू अभ्यास करत होती, ती आता करते अभ्यास. हे हे गंध कोणी कोणी वापरले मला नक्की कमेंट करून सांगा. ही आमची तुलसी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, share करा.